नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी सौ संगीता क्षीरसागर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Shive, तालुका खेड, जिल्हा पुणे. आज आपण पाहत आहोत बैजिक राशींचा गुणाकार, इयत्ता सातवी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत बैजिक राशींचा गुणाकार, मल्टिप्लिकेशन ऑफ अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स. याच्यामध्ये आपण प्रथम पाहूया एक पदीला एक पदीने गुणणे. उदाहरण पहा, तीन एक्स गुणिले तेरा वाय. सहगुणकांचा गुणाकार वेगळा केला, तीन गुणिले तेरा गुणिले एक्स गुणिले वाय, तेरा त्रिक एकोणचाळीस एक्स वाय. मुलांनो, आज आपण पाहूया बैजिक राशींचा गुणाकार. आणि यामध्ये आपण पहिलं उदा इथे उदाहरण घेतलेलं आहे पहा, एक पदीने एक पदीला गुणणे. पहिली पहिलं पद आहे ऋण पंधरा एक्स गुणिले एक पदीने कोणत्या गुणिले चार वाय वर्ग. मग आपण गुणाकार करताना प्रथम काय लक्षात घ्यायचं की त्याचे सहगुणक अगोदर वेगळे काढायचे. मग पहिल्या पदीतले सहगुणक आहे ऋण पंधरा आणि दुसऱ्या पदातल्या गुणाकाराच्या चार, बरोबर. आणि मग गुणिले एक्स, याच्यामध्ये काही चिन्ह नाही म्हणजे गुणिलेच आहे. आणि मग याच्यामध्ये वाय वर्ग, वाय वर्ग म्हणजेच आपण दोन वेळा वाय मानणार आहे, विस्तार करणार आहे त्याचा. मग ऋण पंधरा गुणिले चार, धन चार आहेत, पंधरा चौक साठ, ऋण चिन्ह येणार, ऋण साठ, एक्स एकदाच आहे एक्स आणि वाय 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 वर्ग. अशा तऱ्हेने आपलं उत्तर किती आलं, ऋण साठ एक्स वाय वर्ग. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? दोन एकपदींचा गुणाकार करताना सर्वप्रथम सहगुणकांचा चिन्हे लक्षात घेऊन गुणाकार करावा, नंतर चलांचा गुणाकार करावा. पहा मुलांनो, आणखी एक उदाहरण घेतलेलं आहे आपण, तीन ए वर्ग गुणिले पाच ए बी वर्ग. मग अगोदर आपण काय करतो, सहगुणकाचा गुणाकार करतो. अगोदर तीन गुणिले पाच गुणिले, आता चलाचा गुणाकार करूया. ए वर्ग म्हणजेच एचा दोन वेळा गुणाकार, ए गुणिले ए, आणि ए इथे पण एक आहे, गुणिले ए, आणि बी वर्ग म्हणजे गुणिले बी गुणिले बी, बरोबर. आता आपण या चलाचा गुणाकार करूया, तीन सहगुणकाचा गुणाकार करूया, तीन पाचशे पंधरा, आणि मग चलाचा करूया. ए ए ए तीन वेळा आहे म्हणजे एचा घन किंवा ए एचा तिसरा घात, आणि बी किती वेळा आहे, दोन वेळा म्हणजे बी वर्ग. आणि यांच्या दरम्यान कोणतंही चिन्ह नाही म्हणजे यांच्यामध्ये कोणती क्रिया आहे, गुणाकार क्रिया आहे. आणि म्हणून आपलं उत्तर किती आलं, प्रथम आपण सहगुणकाचा गुणाकार केला, चिन्ह चिन्हासह करतो पहा आपण. मग अशी पहिल्या गणितामध्ये ऋण चिन्ह होतं, चिन्ह इथे घेतलं. आता धनच आहेत दोन्ही, त्यामुळे आपलं धन उत्तर आलेलं आहे. अगोदर सहगुणकाचा गुणाकार करतो आणि नंतर चलाचा गुणाकार करतो. इथे आणखी एक उदाहरण घेतलेलं आहे पहा आपण, ऋण पाच एक्स वर्ग गुणिले ऋण चार एक्स वाय. इथे पण आपण नियमाप्रमाणे काय करणार, अगोदर चिन्हांसह सहगुणक आपण घेणार आहोत. इथे आहेत ऋण पाच गुणिले इथं आहे कंसात घेऊया ऋण चार आणि मग गुणिले एक्स गुणिले एक्स आणि इथे आहे एक्स वाय गुणिले एक्स गुणिले वाय, बरोबर. आता आपण सहगुणकांचा गुणाकार करून घ्या. ऋण ऋण धन होणार आहे गुणताना, पाच चोक वीस. आता ऋण राहील का नाही, ऋण दोन ऋण ऋणाचा गुणाकार धन झाला. एक्स किती वेळा आले पहा बरं, एक दोन तीन, म्हणजे एक्स घन, एक्सचा घन आणि वाय एकदाच आहे आणि म्हणून आपलं उत्तर किती आलं, वीस एक्स घन वाय. अशा तऱ्हेने आपण प्रथम दोन एकपदींचा गुणाकार करत असताना सर्वप्रथम सहगुणकांचा चिन्हांसह गुणाकार केला आणि नंतर चलाचा गुणाकार केला, म्हणजेच आपण एकपदीने एकपदीला गुणले. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? आता आपण द्विपदीला एकपदीने गुणणे पाहूया. पहा, द्विपदी घेतली आपण, एक्स अधिक वाय ही द्विपदी आहे आणि तिला एक पदीने गुणूया, म्हणजे एक्सने गुणूया. कंसाच्या बाहेर लिहिलं म्हणजे गुणाकार चिन्ह आहे. मग आपण हे सोडवताना कंसाच्या बाहेर लिहिलं म्हणजे या संख्येने या पण याला गुणायचं आणि याला पण गुणायचं. मग पहिलं काय येणार, एक्स गुणिले एक्स अधिकला अधिक, पुन्हा एक्स कुणाला गुणणार, वायला, एक्स गुणिले वाय. मग आता पहा, एक्सने एक्सला गुणलं, एक्स वर्ग अधिक एक्स गुणिले वाय एक्स वाय. अशा तऱ्हेने आपण हे गणित सोडवू शकतो. आणखी एक उदाहरण पाहूया आपण. एक उदाहरण घेऊ आपण. पहा, आपण उदाहरण घेतलेलं आहे सात एक्स वजा सहा वाय गुणिले आपल्याला घ्यायचं आहे या ठिकाणी तीन झेड, सॉरी या ठिकाणी आपण घेतलं तीन झेड. आपण इथं गुणिले लिहिलं तरी चालेल, कंसाच्या इथे नसलं जरी चिन्ह गुणाकाराचं तरी यांच्यामध्ये गुणाकार ही क्रिया असते. याचा अर्थ काय, आता तीन झेडने सात एक्सला पण गुणायचं, तीन झेडने सहा वायला पण गुणायचं. खाली घेऊया आपण. प्रथम आपण सात एक्स गुणिले तीन झेड गुणलं, तीन झेडने गुणलं याला. आता वजाला वजा घेऊया, सहा वायला पण कुणी गुणूया, तीन झेडने गुणूया. मग आता पुढची स्टेप काय आहे आपली, पुढची टे स्टेप काय आहे पहा. ह्या दोन सहगुणकांचा गुणाकार करूया. सात गुणिले तीन गुणिले एक्स गुणिले झेड वजा सहा गुणिले तीन गुणिले वाय गुणिले झेड, बरोबर. मग आता किती आलं? सात त्रिक एकवीस एक्स झेड वजा सहा त्रिक अठरा वाय झेड. आता ही स्वरूप पदे नाहीत, इथे एक्स झेड आहे, इथं वाय झेड आहे, म्हणून याचं आपल्याला वजाबाकी करता येईल का? नाही. आता आपण उदाहरण पाहूया, द्विपदीला द्विपदीने गुणणे. मुलांनो, आता आपण बैजिक राशींचा गुणाकार पाहत असताना द्विपदीला द्विपदीने गुणणे पाहत आहोत आणि आडवी मांडणी पाहूया. आता आपण आडव्या मांडणीत आपण काय घेतलेलं आहे? तीन एक्स अधिक चार वाय या द्विपदीला पाच एक्स अधिक सात वायने गुणायचे किंवा या पदीला या पदाने गुण पदीने गुणायचं. मग आपण प्रथम आडवी मांडणी कशी करायची ते पाहूया. आपण काय करू, प्रथम या पदाने तीन एक्सने या दोघांना गुणू. मग आपण कंसाच्या बाहेर घेऊ, गुणणे आपण ज्या पदाने गुणतो बाहेर लिहितो. कोणाला गुणायचं आहे? तीन एक्स गुणिले कंसात मांडूया पाच एक्स अधिक सात वाय. आता राहिलं कोण गुणायचं? चार वाय. अधिकला अधिक मांडूया, चार वायने अधिक चार वाय, त्याने कोणाला गुणायचं पुन्हा? पाच एक्स अधिक सात वाय. आता आपण एक पदीने द्विपदीला गुणणे पाहिलेले आहे, गुणाकार करून घेऊया. आता आपण घेऊ तीन एक्सने पाच एक्सला गुणू प्रथम. तीन एक्स गुणिले पाच एक्स अधिकला अधिक घेऊया, पुन्हा तीन एक्सने कोणाला गुणायचं? सात वायला. तीन एक्स गुणिले सात वाय, आता अधिकला अधिक चार वायने कोणाला गुणायचं आपल्याला? चार वाय गुणिले पाच एक्स, अधिकला अधिक घेतलं चार वायने पुन्हा सात वायला गुणायचं, चार वाय गुणिले सात वाय. आता आपण याचा गुणाकार करूया. तीना पाचशे पंधरा, पंधरा एक्सने एक्सला गुणलं एक्स वर्ग अधिक इथे किती आलं आपलं? तीना सात एकवीस आणि एक्सने वायला गुणलं एक्स वाय अधिक चारा पंच वीस एक्स वाय किंवा वाय एक्स दोन्ही म्हटलं तरी चालेल, वाय एक्स म्हटलं काय किंवा एक्स वाय म्हटलं काय, अधिक चारा सत्त अठ्ठावीस वायने वायला गुणलं वाय वर्ग. इथपर्यंत समजलं मुलांना? आता पुढे पहा काय करणार आपण. पंधरा एक्स वर्गला पंधरा एक्स वर्ग, कारण तसं स्वरूप पदे आपल्याला कुठे दिसत नाहीये, पण इथे मात्र अधिकला अधिक घेऊ एकवीस वाय आणि वीस एक्स वाय ही स्वरूप पदे आहेत, सजातीय पदे आहेत, यांची बेरीज करता येईल आपल्याला. एकवीस आणि वीस एक्केचाळीस एक्स वाय अधिक अठ्ठावीस वाय वर्ग. अशा तऱ्हेने आपण द्विपदीला द्विपदीने गुणणे आडव्या मांडणीने आपल्याला करता येते.
द्विपदीने द्विपदीला गुणण्यामध्ये आपण आता उभ्या मांडणीने गणित सोडवूया. मुलांनो, बैजिक राशींचा गुणाकार आपला चालू आहे. यामध्ये अगोदर आपण एक पदीने द्विपदीला गुणले, आता आपण द्विपदीला द्विपदीने गुणणे उभी मांडणी प्रथम पाहूया. उभ्या मांडणीमध्ये आपण घेतलेलं आहे उदाहरण तीन एक्स अधिक चार वाय गुणिले पाच एक्स अधिक सात वाय. प्रथम आपण पाच एक्सने ह्या दोघांना गुणूया. मग पाच त्रिक पंधरा, एक्सने एक्सला गुणलं एक्स वर्ग अधिक पाच एक्सने आता कोणाला गुणूया, चार वायला, पाच चौक वीस एक्स वाय. आता सात वायने गुणताना आपण खाली येऊया, सातने पुन्हा तीनला गुणूया, सात त्रिक एकवीस आणि एक्सने वायला गुणलं एक्स वाय अधिक, आता सात वायने कोणाला गुणायचं, याला, दोघांनाही गुणायचं आपल्याला, सात चौक अठ्ठावीस आणि वायने वायला गुणलं वाय वर्ग. आता आपण ह्या दोघांची आपण जशी गुणाकारात बेरीज करतो त्याच पद्धतीने आपण याची बेरीज करणार आहोत. पहा, पंधरा एक्स वर्गला पंधरा एक्स वर्ग आले, पंधरा एक्स वर्ग अधिक सजातीय आहेत हे स्वरूप पदे आहेत त्यांची बेरीज करता येते, वीस आणि एकवीस एक्केचाळीस एक्स वाय अधिक अठ्ठावीस वाय वर्ग. अशा तऱ्हेने उभ्या मांडणीने प्रथम आपण पाच एक्सने या दोघांना गुणलं द्विपदीला, नंतर सात वायने या द्विपदीला गुणले आणि त्याची बेरीज केली असता आपल्याला हा उभा उभ्या मांडणीने द्विपदीला द्विपदीने गुणणे हे गणित करता येते. शाब्दिक उदाहरण व उकल बैजिक राशीच्याच उदाहरणाप्रमाणे पाहू. पहा, या ठिकाणी एक उदाहरण घेतलेलं आहे आपण. एका आयताकृती शेताची लांबी दोन एक्स अधिक सात मीटर व रुंदी एक्स अधिक दोन मीटर आहे, तर त्या शेताचे क्षेत्रफळ काढा. इथे आपल्याला शेती कोणत्या आकाराची आहे, आयताकृती आहे आणि त्याची लांबी पण दिलेली आहे आणि रुंदी पण दिलेली आहे. त्यामुळे आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी हे आपल्याला माहिती आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी आयताकृती लिहूया. इथे आयताकृती शेताचे क्षेत्रफळ बरोबर काय सूत्र आहे आपलं, क्षेत्रफळाचे लांबी गुणिले लांबी गुणिले रुंदी. मग आपल्याला या ठिकाणी लांबी किती दिलेली आहे पहा बरं मुलांना, लांबी आहे दोन एक्स अधिक सात वाय, म्हणून आपण इथे घेऊया दोन एक्स अधिक सात, सॉरी वाय नाही मीटर, आणि गुणिले रुंदी किती आहे पहा बरं, एक्स अधिक दोन मीटर. दोन्ही मीटर मीटरमध्ये आहे. मग द्विपदीला द्विपदीने गुणणे आपल्याला माहिती आहे, तुम्हाला गुणता येतं. दोन एक्सने प्रथम आपण एक्स अधिक दोनला गुणूया, मग दोन एक्स कंसाच्या बाहेर घेतले गुणिले एक्स अधिक दोन अधिक सात. आता सातने याला गुणूया, सात गुणिले कंसाच्या बाहेर घेतले सात एक्स अधिक दोन. आपण एक पदीने द्विपदीला आतील दोन्ही याला गुणूया, दोन एक्स दोन एक्स गुणिले एक्स. आता दोन एक्सने दोनला गुणूया, अधिक दोन एक्स गुणिले दोन. आता इथे काय येणार, अधिक सात गुणिले एक्स आणि सातने पुन्हा कोणाला गुणायचं, दोनला. मग इथे अधिक सात गुणिले दोन. अशा तऱ्हेने आपण दोन एक्सने आतील दोन्ही संख्येला गुणलं, सातने दो दोन्ही पदांना गुणलं आणि मग आता आपण गुणाकार करूया. दोनने दोन बे एक बे एक सहगुणक आहे बे एक बे आणि एक्सने एक्सला गुणलं, एक्स वर्ग अधिक दोन एक्स गुणिले दोन म्हणजे बे दुने चार एक्स अधिक सात एक सात सात एक्स अधिक सात दुने चौदा. आता इथे आपल्याला स्वरूप पदे दिसत आहेत, त्यामुळे आपण स्वरूप पदांची बेरीज करूया. चार आणि सात अकरा एक्स, ठीक आहे, दोन एक्स वर्ग अधिक अकरा एक्स अधिक चौदा. आणि अशा तऱ्हेने आपल्याला याचं क्षेत्रफळ किती मिळालं पहा, आपण मांडूया. म्हणून आयताकृती क्षेत्राचे क्षेत्रफळ बरोबर आयताकृती क्षेत्राचे क्षेत्रफळ बरोबर किती येईल सांगा. आता आपल्याला उत्तर मिळालेलं आहे दोन एक्स वर्ग अधिक अकरा एक्स अधिक चौदा मीटर वर्ग. अशा तऱ्हेने आपल्याला या आयताकृती जमिनीचं क्षेत्रफळ काढता येते. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? विद्यार्थी मित्रांनो, सराव संच पस्तीस सोडवायचा आहे, भरपूर सराव करायचा आहे. धन्यवाद सर्वांना.